Audio Jungle.
Kapurwadi येथे वृद्ध महिलेचे तोंड दाबून जबरी चोरी करणारे दोन आरोपी स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद. दोन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. सौ सरस्वती शिवाजी दुसंगे, राहणार दुसंगे मळा, सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराशेजारील मळगंगा देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेल्या असताना अनोळखी तीन इसमांनी त्यांचे तोंड दाबून व अग्निशस्त्र डोक्यास लावून त्यांच्या गळ्यातील व कानातील दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जबरीने चोरून नेले आहे. सदर घटनेबाबत भिंगार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेहडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाहक, पोलीस अंमलदार विष्णू भागवत, भगवान थोरात, सुनील मालनकर, भगवान धुळे, अर्जुन बडे अशांनी गुन्हा ठिकाणी भेट देऊन अशा प्रकारे गुन्हा करणाऱ्या आरोपीची माहिती संकलित केली. गुन्ह्यातील आरोपीचा व्यावसायिक कौशल्य व गुप्त बातमीदाराच्या आधारे माहिती काढत असताना सदरचा गुन्हा हा विठ्ठल तुपे, राहणार जेऊर कुकाणा याने व त्याच्या इतर साथीदारांनी केला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार सदर आरोपीचा शोध घेत असताना सदर आरोपी हा त्याच्या साथीदारासह कुकाणा येथे येणार असल्याची माहिती प्राप्त झाल्याने पथकाने तत्काळ कुकाणा या ठिकाणी सापळा रचून आरोपी नामे विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे, सुदाम विक्रम जाधव यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडे नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा त्यांचे साथीदार फिरोज अजीज शेख यांच्यासह केला असल्याचे कळविले. ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्यातील माल व हत्याराबाबत विचारपूस करता त्यांनी गुन्ह्यातील चोरीचे दागिने कुकाणा येथील सोनारास व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही त्याच्या मित्राची असल्याचे सांगितले. एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व सत्तर हजार रुपये किमतीचे एम एच सतरा डी ई सत्याहत्तर एकावन्न क्रमांकाची पल्सर मोटरसायकल असा एकूण दोन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे यांच्या विरुद्ध यापूर्वी नेवासा पोलीस स्टेशन व तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी दरोडा व जबरी चोरीचे दोन गुन्हे दाखल असून आरोपी सुदाम विक्रम जाधव यांच्या विरुद्ध यापूर्वी पाथर्डी पोलीस स्टेशन येथे चोरीचा एक गुन्हा दाखल आहे. ताब्यातील आरोपींना भिंगार पोलीस स्टेशन प्रमाणे गुन्ह्याचे तपासकामी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन करत आहे.
Audio Jungle.